नमस्कार मंडळी, रत्नागिरी महोत्सवाला आलो होतो. सोबत बायको आणि तिच्या मैत्रिणी आल्या आल्या लक्ष गेलं ते खटाईच्या या स्टॉलवर.
आतमध्ये
घेणं कमी आणि खाणं जास्त. हे खा ते खा करत करत बरेचसे चार पाच प्रकार तरी खाऊन बघितले. मग त्यातले तीन प्रकार आम्ही घेतले. त्यामध्ये होती चिंच, बोरकूट आणि एक पानाचा फ्लेवर होता. मग ते झालं आणि आम्ही पुढे निघालो. आतमध्ये आलो आणि दिसायला लागले ते मस्त असे स्माइलीवाले फुगे. फुगे बघता बघता तिथलं डेकोरेशन आम्ही बघत होतो. बायको आणि तिच्या मैत्रिणी पुढे जात होत्या. तेवढ्यात तिथे दिसली उडती तबकडी, खेळण्यातली पाळणा. आणि मग काय, आम्ही आपल्या इकडे तिकडे चालतोय चालतोय चालतोय. बायको पुढे, तिची मैत्रीण पुढे, मी आपल्या त्या म्हातारीच्या केसांकडे बघत बघत एकटाच पाटणं येतोय. मग पुढे सगळे एकत्र जमलो आणि मग कुठे कोणत्या पाळण्यात बसायचं त्यांची आमची चर्चा चालू झाली. चर्चा चालू आहे पण आमचं काही एकत्र फिक्स होईना, कारण मला बसायचं होतं पाळण्यामध्ये, परंतु शृंखला बसायला भीती वाटते. मग काय, तिचा हात धरून मी तिला ओढून घेऊन जाऊ लागलो. महोत्सवमध्ये थोडं फिरत फिरत होतो. फिरता फिरता नजर गेली ते आमच्या तिथे एका पा छोट्या मुलांच्या खेळण्याकडे. साक्षात श्री हनुमान बाप्पांचं आम्हाला तिथे दर्शन मिळालं. बोलो जय हनुमान. नंतर उडती विमानं बघत बघत आम्ही गेलो फूड कोर्टकडे. फूड कोर्टकडे बघताना खायची तर इच्छा होती, पण काय तिथे खावंसं वाटत नव्हतं. मग काय, जे प्रत्येकाचा ज्याचा त्याचा प्रश्न. आमच्याकडे होती खिशामध्ये कुपन. बघूया कुपन टाकून काय बक्षीस लागते काय बघायचं होतं, पण आमच्याकडे त्या नशीब लिहिण्यासाठी आमचं पेनच नव्हतं. मग ते पण आम्ही सोडून दिलं. मग आम्ही फूड स्टेजवरती नाचत होते लहान लहान मुलं गुलाबी साडीवरती. मग काय ते बघत थोडं आम्ही एन्जॉय केलं आणि मग तिथून निघालो ते आम्ही थेट गेम झोनकडे. गेम झोनकडे आल्यावर बायकोचं लक्ष गेलं ते सहा चेंडू टाकून बक्षीस मिळवण्याच्या एक गेममध्ये. बघूया आता मग तिथे जाऊन.
आलोय पन्नास रुपये सहा बॉल टाकायला, बघूया आता काय मिळतंय. पन्नास रुपये घालून दहा रुपयाचे चाळणे मिळवल्याबद्दल हार्दिक अभिनंदन.
जिंकल्याबद्दल आम्ही गेलो थेट गौतमी पाटीलचा डान्स बघायला.
आम्हाला बसायचं होतं ब्रेकडान्समध्ये. ब्रेकडान्स शोधत आम्ही पुढे आलो तर ब्रेकडान्स काही दिसेना. तिकीट काउंटरवर गेलो. तिकीट काउंटरवरचा माझा मोबाईल बघून मुलगा बोलतो,
युट्यूबला.
यूट्यूबला बोलल्यावर भाऊ झाला एकदम खुश.
चला रे.
मग काय, तिकिटांचे पैसे सगळेजण देत होते, पण कोण काही घेत नव्हतं परत. मग सगळे तिकीट एकदा फायनल झालं, मग बॅगा कुठे ठेवायचा प्रश्न आला. बॅगा ठेवल्या आणि तिकीट काउंटरवर आत गेलो. आत जाताना या बायकांनी आमचं स्वागत केलं, तिकीट भावाच्या हातात दिलं आणि मग आमची डान्स ब्रेक डान्सची गाडी बघायला बसलो. माझ्यासोबत होती गौरी. आम्हाला काय दोघांना बसायला काय एकाच्या जागा होत नव्हती, पण काय मी आम्ही ॲडजस्टमेंट केलेली आणि एकत्र बसलेलो. सुरुवातीला थोडं बरं वाटलं म्हणून मोबाईल हातात होता. नंतर जसजसं गाडी जोरजोरात फिरायला लागली तस तसं मोबाईल खिशामध्ये गेला. मग काय, पुढे जोरजोरात गाडी फिरल्यावर तोंडातून एक मस्त असा शब्द आला.
बस बस बस. अरे अच्छा आईचे.
बाहेरून बायको काढत होती माझी व्हिडिओ. मग काय, तिथून संपलं आणि मग मी बाहेर आलो.
घरी जायचं, बाय बाय, घरी जायचं. खाऊ गल्ली में जाएंगे.
खाऊगल्ली जायचा प्लॅन केला, पण काय रात्रीचे वाजले होते दहा, खाऊगल्ली बंद होते म्हणून आम्ही निघालो जेवायला हॉटेल गारवामध्ये. गारवामध्ये गेलो आणि मस्तपैकी दोन बटर चिकन थाळी मागवल्या आणि पोटभर जेवलो. कसा वाटला आजचा व्हिडिओ लाईक करून कमेंट करून सांगा. नक्कीच भेटूया पुढील व्हिडिओमध्ये. Tata bye.